या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post Marathi तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बच्चू कडूंच्या महाएल्गार आंदोलनाचा नागपुरातील आजचा दुसरा दिवस आहे आणि काल पहिला दिवस होता. मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती. मी सध्या ज्या हायवेवर उभा आहे तो नागपूर हैदराबाद हायवे आहे आणि हा हायवे तुम्ही माझ्या मागं पण बघू शकता, किती मोठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि त्या बाजूला देखील रांगा लागलेल्या आहेत. सगळीकडेच ट्रक उभे आहेत, गाड्या उभ्या आहेत, बसेस उभे आहेत, सिटी बसेस उभे आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोक ठप्प झालेले आहेत आणि आंदोलकांनी या सर्व ठिकाणी आपला ठिय्या केलेला आहे. काही जे लोक आहेत ते मुक्कामानं आलेले आहेत, दुरून जे लोक आलेले आहेत आणि ते मुक्कामानं आलेले जे लोक आहेत ते सर्व आपलं खाण्यापिण्याचं सामान घेऊन सोबत आलेले आहेत. त्यांनी इथे येऊन जेवण तयार केलेलं आहे आणि हे सर्व लोक आहे आक्रोश रस्त्याने लोक दिसत आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहतात हे सर्व लोक आहेत. काय भावना आहे, कुठून आले आहेत, कुठून आले आहेत?
आम्ही अचलपूर तालुका, अमरावती जिल्हा इथून आलेलो आहे.
हे पूर्ण जाम केलेलं आहे, लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तिकडे हैदराबाद हायवे बंद आहे, समृद्धी महामार्ग पण बंद आहे. किती दिवस राहणार आहे असं?
आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही आहे इथं, मुक्कामी आहे इथं आम्ही
तोपर्यंत मुक्कामी आहेत. काही लोक आता रेल्वे पटरीवर पण गेलेले होते, त्यांनी पोलिसांनी
आता रेल्वेवर गेले आहे, याच्यानंतर विमान सेवा पण बंद पाडणार आहे.
विमान सेवा पण बंद राहणार आहे.
हो, बिलकुल 100%. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत बिलकुल आंदोलन चालूच राहणार.
सरकारचे दोन प्रतिनिधी म्हणून आज सायंकाळी 4 वाजता इथे येणार आहेत. त्यांच्याकडून सकारात्मक जर तोडगा निघाला तर आंदोलन मागे घेणार आहात का तुम्ही?
नाही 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 नाही, बिलकुल. जोपर्यंत आमचे नेते म्हणणार नाही लेखी आश्वासन शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत वापस नाही.
कुठलीही गोष्ट होणार नाही. जे काही होणार आहे ते लेखी स्वरूपातच होईल, कारण की हा मोर्चा मागे होणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती होणार नाही.
संपूर्ण कर्जमाफीवर ठाम आहे सर्व.
ठाम आहे सर्व शेतकरी.
या
कोरा केल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही इथून.
सर्व दिव्यांग लोक पण या ठिकाणी आलेले आहेत, सगळीकडून आलेले आहेत. तुमची जेवणाची वगैरे व्यवस्था कशी काय होती?
आम्ही स्वतःच केलेली आहे, स्वतःची व्यवस्था स्वतःच केलेली आहे.
आम्ही सिलेंडर वगैरे घेऊन आलो, तुम्ही दाखवा. आम्ही स्वतः
इथे सिलेंडर वगैरे सर्व.
तुम्ही एवढ्या जनतेला आम्ही खाऊ घालतो, हे हात एकोळे झाले तरी जनतेला खाऊ घालतो आम्ही, तरी आम्ही स्वतःने करू शकत का काही? मग
किती दिवस राहणार पण हे असं?
हे आता जोपर्यंत आम्हाला कर्जमुक्ती भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे.
7-12 कोरा होतपर्यंत हटणार नाही.
भाऊने आश्वासन दिले होते 7-12 कोरा कोरा, तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे.
तुम्ही कुठले आहात?
मी भाऊ चांदूर बाजार तालुक्यात.
किती शेती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 6 एकर.
नुकसान भरपाई वगैरे भेटली का यंदा?
काहीच नाही, यंदा काहीच नाही. सोयाबीन गेलं, पूर्ण माझं नुकसान झालं आहे.
नुकसान
हो, हेकोळा झालो आहे. माझ्या पोरं शिकून आले, सर्व शिकून आले, पण मला काहीच अजून कायचा लाभ नाही.
काय पेरलं होतं यंदा?
यंदा सोयाबीन.
किती झालं, कसं काय?
सोयाबीन सोंगाचा आहे अजूनही. चला माझ्या शेतात तुम्ही जाऊन पाहू शकता.
किती एकरामध्ये होतं सोयाबीन?
माझं 2 एकरात.
2 एकरामध्ये अजून काढायचंच आहे.
काळा तर उभाच आहे.
उभं शेंगाच नाही आहे त्याले. आमच्याकडे साहेब संत्रा आहे, संत्र्याचा इतकं नुकसान आहे का संत्र्याचा लागवडीचा खर्च सुद्धा निघालेला नाही आहे, तरी या सरकारला जाग नाही आहे.
नाही, नुकसान भरपाई दिली बोलत आहे सरकार. आम्ही दिवाळीच्या पहिले दिलं, तुम्हाला
दिवाळीला आता पाऊस आलेला आहे, कापूस जो येणारा होता तो कापूस पण गेला आहे. सरकारच्याकडून आम्हाला कोणतीच मदत भेटलेली नाही आजपर्यंत. आणि चॉकलेट दिलं, लाडकी बहिणीने पैसे मागितले नसताना लाडकी बहिणीला पैसे देऊन राहिले. आम्ही सर्व इकडून महाराष्ट्र पूर्ण हे आहे पाण्यात डुबला होता, तरी पण सरकार काहीच देऊन नाही राहिलं.
एकरामध्ये 2.5-3 एकरामध्ये सोयाबीन हेक्टरी दिले त्यांनी 8,500 रुपये सांगा सर.
श्रीमंताचा आहे.
8,500 रुपयाच्या आमच्या बॅगाच होतात.
पहिला एक मुख्यमंत्री असा आहे की दिवाळीच्या दिवशी आम्हाला तो ज्वारी देऊन राहिला खावासाठी. आजपर्यंत आम्हाला तेल दिलं, साखर दिलं, सर्व दिलं, पण आम्हाला ज्वारी दिली खावासाठी. ह्या पहिला एक मुख्यमंत्री पाहिला मी एवढ्या वर्षात.
पण अजून नुकसान भरपाई मिळाली
नुकसान नाही, माझं 52 वर्ष वय आहे, 52 वर्षात ज्वारी दिवाळीच्या दिवशी कधीच नाही भेटली. कलेक्टरनं त्यांना सांगितलं, कलेक्टरनं आम्हाला दिली, आम्ही ज्वारी खाल्ली, आम्ही काहीच खाल्लं नाही.
म्हणून संपूर्ण कर्जमाफी आवश्यक आहे.
आवश्यक आहे, तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
अधिकार आहे तो आमचा.
यावेळेस आमची नुकसान भरपाई म्हणजे आवश्यक आहे, कारण का आमचं इतकं नुकसान झालं आहे का तुम्हाला सांगू शकत नाही तेवढं.
नाही, या ठिकाणी काही लोकांनी स्वतः स्वयंपाकाचं सामान बनवून आणलेलं आहे, आपण ते पण बघूयात. या ठिकाणी आलेले आहेत, भरपूर लोक आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले लोक आहेत ज्यांनी इथे येऊन स्वतः स्वयंपाक तयार केलेला आहे आणि स्वतः या ठिकाणी जेवण करत आहात. हे आपण पाहू शकता, हे सगळ्या लोकांनी इथे स्वतः स्वयंपाक तयार केलेला आहे. याच ठिकाणी ते मुक्कामाला होते. ही त्यांची गाडी आणि याच गाडीमध्ये त्यांनी त्यांचं सगळं शिधाचं जे काही सामान आहे ते सर्व आणलेलं आहे आणि इथे आणल्यानंतर आज सकाळी त्यांनी स्वयंपाक केला, इथे बसला आहे. कुठून आले आहात तुम्ही?
राजनापूर खिनखिनी, मूर्तिजापूर तालुका, जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला. किती दिवसासाठी आले आहेत?
आम्ही आता 8 ते 10 दिवसासाठी इथं आलो. जोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे तोपर्यंत आम्ही इथं ठाई मुक्कामी राहणार आहोत.
हे कोण बनवलं हे तुमच्यापैकी?
आम्ही सर्वांनी बनवलं, सार्वत्रिक बनवलं, कारण की सोयाबीनला एक तर भाव नाही. एकरी 1.5 एकर सोयाबीन झालं, खाऊ तर खाऊ, जेवढं शिधा आणला आहे तेवढा खातो आहे, मग उपाशी राहणार आहे. परंतु या सरकारला हे शेतकरी उपाशी ठेवल्याशिवाय राहणार नाही, कारण की दयनीय अवस्था आहे कास्तकाराची. आज कास्तकारापाशी काय काहीच नाही आहे. हे आम्ही फुटकं फाटकं कसंही जेवून राहिलो, जेवणाची व्यवस्था नाही केली सरकारनं, पाण्याची व्यवस्था नाही केली. अरे आम्ही पोषण द्यावं जगाचे, जगाला पोचण्यासाठी आम्ही शेती करतो आणि या शेतकरी जर उपाशी राहत असेल तर या सरकारला काय आम्ही चाटाव काय? एकरी 1.5 एकर सोयाबीनच म्हणा, देवा भाऊले म्हणा, एक 10 एकर शेत जमीन माही घे म्हणा तू, आणि 10 एकर वाय म्हणा, आणि तुझे 2 लेकरं बायको शिकून पाय म्हणा, शिकू शकत नाही भाऊ. अशी आमच्या कास्तकाराची परिस्थिती आहे.
आज सायंकाळी 4 वाजता सरकारचे 2 प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहे आणि बच्चू भाऊंशी भेट करणार, आंदोलन मागं घेण्याची ते विनंती करणार.
आंदोलन मागं बच्चू भाऊ घेणारच नाही, आम्ही घेऊ देणार नाही शेतकरी. जिथपर्यंत आमच्या जीवात जीव आहे, मरू जिथपर्यंत कर्जमाफी होत नाही आम्ही मागूनच काय राहिलो. अदानी अंबानी सरकारचा तुम्ही त्या एवढ्या मोठ्या माणसाचे लाखो कोटी रुपये कर्ज माफ करून राहिले. एका एका माणसाने 100-100 कोटी रुपये कर्ज देऊन राहिले. आमच्या फाटक्याचे आहेच काय? आमच्या फाटक्याला काय पाहिजे? आमचा वावरही तुम्ही मॉर्गेज करून घेता, 2 लाख देता तो. आम्हाला गुलामच समजता भाऊ. आमचा सातबाराही नाही, शेतसाराही आमच्या जोडून घेता, मग आमचा आहे काय?
नाही, बऱ्याच ठिकाणी नुकसान भरपाई दिले, पण तुमच्याकडच्या भागामध्ये नुकसान भरपाई मिळाली?
आमच्याकडच्या भागात 1 रुपया नुकसान भरपाई भेटले नाही. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये 8,500 रुपये कबूल झाले. 8,500तून 2,000 लोकसंख्येच्या गावातून 4 जणांना पैसे आले, बागाचे कोणालाच नाही आले. आजच्या कंडिशनला कृषी विभागाचं बियाणं आम्हाला नाही आहे हरभऱ्याचं. मग आम्ही जगाव तर कसं जगाव? मग आता इथं जगल्यापेक्षा या रोडवर जगून मरणं हेच आमच्यासाठी महत्वाचं आहे.
आता तुम्ही या सगळं हैदराबाद हायवेवर आलेले आहात आणि आता सकाळचीच व्यवस्था झाली आहे, संध्याकाळची व्यवस्था काय आहे आज जेवणामध्ये?
संध्याकाळी आमच्याकडे तांदूळ पडलेला आहे, भात खातो आता, बेसन भात.
आणि राहण्याचं काय, कुठे आहे?
राहण्याचं या
अंदर आहे ना चाली.
इथेच राहणार तुम्ही?
हो, ट्रॉली आहे, ट्रॉली आहे, ट्रॉलीमध्ये राहणार आहे मस्त.
हा, ट्रॉलीमध्ये किती लोकांची व्यवस्था इथं झोपण्यासाठी तुमची केली आहे?
20 जण आहेत आम्ही टोटल.
नाही, पण बाकी तर काही ट्रॉलीमध्ये इतके लोक राहत नाही ना, बाकी इकडे रस्त्यावर.
अहो नाही, खाले इथं तळव टाकलं की झोपलेच आहे.
इकडे सर्व रस्त्यावरच आपण तुम्ही गोणा एखादा टाकून त्याच ठिकाणी झोपणार.
तिथंच झोपणार आहे आम्ही. असं स्वयंपाक पण रोज करणार.
हा,
शिवाय हटणार नाही.
कर्जमाफी शिवाय हटायचं नाही.
बस बस बस, बिलकुल.
बिलकुल. आपण पाहू शकता ज्या पद्धतीने इथे सर्व लोक सामान घेऊन आलेले आहेत, शिद्याचं सर्व सामान आणलेलं आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी हे सर्व लोक इथेच झोपण्याची व्यवस्था. आणि हे फक्त एकच नाही तर भरपूर असे ट्रॅक्टर आलेले आहेत. इकडे बाजूला पण तुम्ही बघू शकता, इकडे पण ट्रॅक्टर आहेत. त्यानंतर बाकी इतर ठिकाणी पण ट्रॅक्टर आहेत, तिकडे काही बसेस लागलेल्या आहेत. या ठिकाणी आता काही ट्रॅक्टर वगैरे आता त्यांच्या आराम चालू आहेत. कुठून आले तुम्ही?
आम्ही चिंचोली काळे, चांदूर बाजार तालुका, जिल्हा अमरावती.
कुठला आहे? चांदूर बाजार, हा, काय थकले आता तुम्ही, काय आराम चाललाय?
आता थकलो आम्ही, 3 दिवसापासून हेच काम चालू आहे आमचं.
हा,
आता हे किरण बोलू बोलू द्या आमच्या.
कुठं आहे किरण भाऊ? या ना इकडे, कुठून आलेत? आराम चालू आहे, कर्जमाफीसाठी आलेत तुम्ही?
आम्ही कर्जमाफीसाठी आलो.
काय मागण्या आहे तुमच्या, सांगा थोडं, या पुढं.
7-12 कोरा द्या, 7-12 कोरा करायचा आहे.
हा हा हा, किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
हां,
काय काय पीक आहे?
2 एकर शेती आहे.
काय काय पीक काय आहे?
कपाशी आहे, कपाशी आणली सोबत. बोंड हा सोबत आणली आहे, पाण्याने
सोबत आणली आहे? दाखवा ना.
त्या पराठ्या तिकडे ट्रॅक्टरवर
बुडालं त्या त्या हा ठेवल्याच आहे.
पराठे तिकडे पुढे ठेवले आहे. हा, काही झालं नाही सोयाबीन वगैरे
काही नाही, सोयाबीन नाही, कपास आहे.
पूर्ण वाया गेली.
हा, पूर्ण वाया गेली, पाणी होतं,
बोंडही नाही दिले.
हा,
बोंडही नाही आहे, अशा बोगस बियाणं आहे.
किती एकरात लावली होती?
2 एकरात लावली, 30 एकरा 30,000 भेटून गेला माणूस, काहीच नाही,
हा, काहीच नाही मिळालं. मग आता काय नुकसान भरपाई की भेटली?
भेटलीच नाही.
काही एक रुपया पण भेटला नाही.
पंख्या
किती आहे कर्ज, किती आहे तुमच्या?
कर्ज आहे 5-8 हजार रुपये.
हां, त्या हां,
मी बाहेरचं वेगळं 1 लाखाच्या वर आहे.
म्हणून बच्चू भाऊ सोबत कर्जमाफीसाठी तुम्ही आलाय, बरोबर आहे.
हो आलो.
आता किती दिवस राहणार मग?
जोपर्यंत आमचं कोरा होत नाही, कर्ज माफ करत नाही, तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
हे आहे.
तोपर्यंत जाणार नाही.
नाही नाही.
हा पंख्या खेळ पेटू आलं पण हे ना होत ना.
या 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 बोला. इकडे सगळ्या शेतकऱ्यांचा इथे आराम सुरू आहेत. काही शेतकऱ्यांचे जेवण सुरू आहेत, काही शेतकरी आंदोलनाच्या ठिकाणी आहेत, काही शेतकऱ्यांनी तिकडे टायरची देखील जाळपोळ केलेली आहेत. आम्ही At Post मराठीवर सर्व अपडेट्स देत राहू. प्रेक्षकांना एक विनंती आहे की At Post Marathi हे चॅनल तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. जर का तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं तर या आंदोलनातील सर्व अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. बघत राहा At Post Marathi.